श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की स्वयंपाकघरामध्ये जर देवघर असेल तर नक्की काय होतं. नक्कीच हा व्हिडिओ बघा. सध्याच्या सिस्टमनुसार घरामध्ये अनेकजण देवघर वेगवेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळे रूम बनवणं जागा कमी असल्याने शक्य होत नाही, तर काही जण हॉल किचनमध्ये देवांचं स्थान बनवतात. देवांचं ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना केली जाते, त्यांची रोज पूजा देखील केली जाते. मात्र किचनमध्ये देवघर असावं का आणि ते कशा पद्धतीने असावं याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते बघू शकता. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवाचं पवित्र स्थान आहे, कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येतं. अशा वेळी जर तुम्ही कधीही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे असं सांगितलं जातं. आता तर आता जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये मंदिर बांधत असाल किंवा देवघर ठेवत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवावी, यामुळे चांगली किंवा मग सकारात्मक ऊर्जा देखील मिळते असं वास्तुशास्त्र सांगतं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभही मिळतो असेही म्हटलं जातं. आता स्वयंपाकघरामध्ये देवघर तयार करत असताना त्याला लाकडाचा किंवा मार्बलचा आळोसा असणे खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोक स्वयंपाकघरामध्ये देवघर नको म्हणून बेडरूममध्ये देवघर करतात, यामुळे त्याचा परिणाम पती पत्नीच्या नात्यावर होऊ शकतो. असे बरेच परिणाम होताना आपल्याला दिसू शकतात, कारण वास्तुशास्त्रानुसार देवघर हे बेडरूममध्ये असणं चुकीचं मानलं जातं. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपला खूप सारा पसारा असतो. सुकलेल्या फुलांच्या माळा, काडीपेटी इत्यादी इतर साहित्य आपण त्यावरती ठेवत असतो, हे सुद्धा सर्व चुकीचं मानलं गेलंय. देवघरावर अशा वस्तू चुकूनही ठेवू नयेत. शिवाय प्राचीन मूर्ती असतील किंवा मूर्ती ज्या आहेत त्या खराब झालेल्या असतील त्या मंदिरावर किंवा देवघरावरती ठेवू नका. याचबरोबर जास्त फोटो, जास्त मूर्ती किंवा एका देवांचे दोन दोन फोटो, दोन दोन मूर्तीही असू नयेत. जसं अनेकदा गणपतीचा आपल्याकडे अनेक मूर्ती असतात किंवा फोटो देखील असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती भेट देखील देतात. मात्र या सर्वच मूर्ती एकत्र देवघरामध्ये ठेवू नका, काही मूर्ती वेगवेगळ्या जागेवरती ठेवा असा सल्लासुद्धा वास्तुशास्त्रानुसार दिला जातो. याचबरोबर उत्तर आणि पूर्व या दोन दिशांमधील कोणाची जागा ही देवघरासाठी निवडावी किंवा पूर्व आणि दक्षिण या दोन दिशांमधील कोणती जागा ही स्वयंपाकघरासाठी निवडावी असाही वास्तुशास्त्राचा नियम आहे. आता अशी अनेक घरं आहेत ज्याच्यामध्ये वास्तुशास्त्राचा अजिबातही वापर केला गेलेला नाही, तरीही त्या घरातील लोकांमध्ये कमालीचं सुख, समाधान आणि एक एकजुटता पाहायला मिळते. या उलट अशीही अनेक घरं आपण पाहतो ज्याचं ज्यात वास्तुशास्त्राचे तंतोतंत पालन करून घराची बांधणी केली गेली आहे, परंतु त्या घरातील लोकांमध्ये सुख आणि समाधान अजिबात राहत नाही. असं का घड घडत असावं? तर याचं उत्तर मिळतं ते म्हणजे कम्युनिकेशन. तुमच्या कुटुंबामध्ये सुसंवाद नसेल, प्रत्येकाचं तोंड कोणत्याही बाबतीत वाकडंच असेल तर तुम्ही जगातील कोणत्याही उपलब्ध वास्तुशास्त्राचा वापर करा, तुम्ही सुखी होऊच शकत नाही. तर वास्तुशास्त्राबरोबरच घरातील कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता देवघरासंबंधित आणखी काही खास गोष्टी आहेत. तर पूजापाठ करताना वास्तूच्या काही गोष्टींकडे विशेष लक्ष दिल्यास देवतांची कृपा लवकर प्राप्त होऊ शकते. वास्तुशास्त्र असं सांगतं, घरामध्ये देवघर असल्यास सुख, शांती आणि समृद्धी कायम राहते. देवघर वास्तूनं बनवलं असल्यास शुभ फळ प्राप्त होऊ शकतात. याचबरोबर आपल्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवलं जाऊ शकतं. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होऊ शकतात. शिवाय देवघर ईशान्य दिशेलाच असावं, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम आणि दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते, असं वास्तुशास्त्र सांगतं. याही व्यतिरिक्त देवघरामध्ये जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरामध्ये शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेलच तर ते अंगठ्याच्या आकारा एवढंच असावं आणि देवघरामध्ये एकच शिवलिंग ठेवणं जास्त लाभदायक ठरू शकतं. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरामध्ये असणं शास्त्रात वर्ज्य मानलं गेलं आहे. इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्या असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ ठरतात, परंतु घरातील देवघरामध्ये छोट्या आकाराच्या मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आल्या आहेत. याचबरोबर घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावं जिथे दिवसभरातून काही काळासाठी काही काळासाठी का होईना सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होऊ शकतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा देखील वाढू शकते. शिवाय घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तिथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू जसे की चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघरामध्ये पूर्वजांचे फोटो किंवा मृत व्यक्तींचे फोटो लावू नये. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. शिवाय देवघराच्या खोलीमध्ये पूजेशी संबंधित सामानच ठेवावं. घरातील मंदिराच्या जवळपास बाथरूम असणंही अशुभ मानलं जातं, ज्यामुळे अशा ठिकाणापासून देवघर दूर ठेवावं. जर एखाद्या छोट्या खोलीमध्ये देवघर असेल तर तेथे थोडीशी एका व्यक्तीला बसता येईल एवढी जागा तरी मोकळी सोडावी. घरामध्ये देवघर असेल तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणं हे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी. त्याचबरोबर संपूर्ण घरामध्ये फिरवून घंटानाद करावा. असं केल्याने घंटेच्या आवाजानं घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढू शकते. शिवाय पूजेमध्ये शिळे, सुकलेले फुलं, पानं अर्पण करू नये. स्वच्छ आणि ताज्या पानांचा उपयोग करावा. या संदर्भात एक गोष्ट विशेष लक्षात ठेवावी की तुळशीचं पान आणि गंगेचं पाणी कधीही शिळं मानलं जात नाही, त्यामुळे याचा उपयोग केव्हाही केला जाऊ शकतो. इतर सामग्री ताजीच असावी. एखाद्या फुलाचा वास घेतला असेल किंवा ते खराब झालं असेल तर ते देवाला अर्पण करू नये. त्याचबरोबर दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवघरावरती पडदा टाकून झाकावा. ज्या प्रकारे आपल्याला झोपल्यानंतर कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आवडत नाही त्याचप्रमाणे त्याच भावनेनं मंदिरावर पडदा टाकावा असं सुद्धा सांगितलं जातं. ज्याप्रमाणे रात्रीच्या वेळी मंदिरामध्ये देवांच्या मूर्ती झाकल्या जातात त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी आपणही आपल्या घरातील देवघर झाकून टाकावं असं सांगण्यात येतं. कारण बघा, असं म्हणतात की रात्रीची वेळ ही देवांच्या विश्रांतीची वेळ असते आणि देवांच्या झोपेत कोणताही अडथळा येऊ नये म्हणून त्यांच्या मूर्ती झाकल्या जातात. त्याचबरोबर सकाळी आंघोळ केल्यानंतर देवांच्या मूर्ती किंवा पूजास्थळावरील पडदा काढून टाकावा. तर अशा प्रकारे दररोज रात्री झोपण्यापूर्वी घरातील देवघर झाकून टाकावं. याचबरोबर देवघराशी संबंधित वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घरामध्ये बांधलेल्या मंदिराचा दरवाजा नेहमी पूर्व दिशेला असावा आणि वास्तूने घरातील मंदिराची दिशा ही पूर्वाभिमुख घरामध्ये पूजा कक्ष उत्तर किंवा मग पूर्व कोपऱ्यात, जेणेकरून आपलं देखील तोंड जे आहे ते चांगल्या दिशेला व्हायला हवं. आता बघा, पूर्वाभिमुख घरासाठी देवघर वास्तुतत्वानुसार या दिशेंना तोंड करून प्रार्थना करणं आदर्श मानलं जातं आणि यामुळेच घरामध्ये सकारात्मकता येण्यास मदत मिळू शकते. तर स्वयंपाकघरामध्ये देवघर असावं का आणि ते कशा पद्धतीने असावं याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं हे आपण जाणून घेतलं. याही व्यतिरिक्त देवघरासंबंधित आणि स्वयंपाकघरासंबंधित वास्तूचे काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते नक्की सांगा. मी नक्की त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.